नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला वचनविचार हा मराठी व्याकरणातला एक टॉपिक शिकायचा आहे. आता वचनविचार हा तसा पाहिला तर खूप सोपा टॉपिक आहे. मग हा शिकायची काय गरज आहे किंवा याचा अभ्यास करायची काय गरज आहे? तर जसं याच्या आधी आपलं लिंग विचाराचं लेक्चर झालं, मी त्या लिंग विचाराच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं की जे सोपे सोपे टॉपिक असतात ना, लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूप सारखे टॉपिक, तर त्या टॉपिकमध्ये प्रश्न विचारले जात नाहीत असं नाही, बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. मात्र विचारले जाणारे प्रश्न आपले का चुकतात? कारण ते प्रश्न नेहमी एक्सेप्शनवर विचारले जातात. म्हणजेच काय, तर अपवाद काय काय असू शकतात, किंवा जरी टॉपिक सोपा असला तर त्याच्यामधला किचकट टाईप कोणता आहे त्या टाईपवर मात्र तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि मग सोपा म्हणून दुर्लक्षित केलेला टॉपिक आपल्याला अवघड जातो, पेपरमध्ये आपले मार्क्स जातात. आणि म्हणून आपण याचे काही एक्सेप्शन आता शिकत आहोत. लिंग विचारचे सुद्धा आपण एक्सेप्शन शिकले, त्याच्यावरचे आणि ह्या टॉपिकवरचे सुद्धा जे काही एक्सेप्शन वरचे अजून काही प्रश्न असतील ते आपण शॉर्ट्सच्या माध्यमातून घेणार आहोतच. जसं की मी आता ठरवले की रोज एका शॉर्टमधून किंवा दोन तीन शॉर्ट्स मधून तुमचा अभ्यास झाला पाहिजे अशा काहीतरी गोष्टी तुम्हाला देणार आहे, ज्यातून अशा एक्सेप्शन किंवा नेहमी विचारले जाणारे प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. चला तर मग आता आपण आपल्या लिंग विचार, वचन विचार या टॉपिकला सुरुवात करूयात. याच्या पूर्वी लिंग विचाराचा टॉपिक झालेला आहे, ज्यांनी लिंग विचाराचा टॉपिक पाहिला नसेल त्यांनी आधी तो टॉपिक पाहून घ्या आणि मग वचन विचारवर येऊ. आता आपल्याला माहिती आहे की वचन कोणते आहेत रे, एक वचन आणि अनेक वचन. म्हणजेच काय, एक आंबा अनेक आंबे, बरोबर. किंवा अजून काय असू शकतं, एक एक लांडगा अनेक लांडगे, एक घोडा अनेक घोडे, बरोबर. आता हे तर झालं नॉर्मल रूल फॉलो करणाऱ्या गोष्टी. मग आपल्याला प्रश्न कुठे विचारला जातो, तर आपल्याला प्रश्न अशा ठिकाणी विचारला जातो जिथं काहीतरी एक्सेप्शन आहे. उदाहरणार्थ आता देव, एक देव अनेक काय होतं रे, देवच होतं. आता ज्या मुलांना एक अनेक असं समजत नाही किंवा असं ट्रान्सफॉर्मेशन करता येत नाही त्यांनी काय करायचं माहिती का, किती लावून पाहायचं. म्हणजे जसं की समजा अं, एक लाडू खाल्ला तर किती लाडू खाल्ले असं करून घ्यायचं, एक वाक्यामध्ये त्याचा उपयोग करायचा. किंवा जसं आता आपण घेतलं की आंबा, एक आंबा खाल्ला, मग असं म्हणताना म्हणायचं की किती आंबे खाल्ले, डायरेक्ट वाक्यात उपयोग करायचा आणि मग त्या शब्दामध्ये काय बदल होतोय ना ते त्याचं अनेक वचन असतं. ठीक आहे. मग आता समजा एक देव, अनेक पण काय असतात रे, देवच असतात है ना, की आम्ही खूप देवांना गेलो होतो असं आपण म्हणतो. मग त्या देवचा आपण देवे वगैरे काही करतो का, तिथे खूप देव होते. हम्म आता समजा शत्रू, एक शत्रू अनेक शत्रू, म्हणजे एक शत्रू चालून आला आणि अनेक शत्रू महाराजांवर चालून आले असं पण आपण म्हणतो. तर मग शत्रूच राहत ना. पुढे बैल, बैलचं पण काय होतं रे, एक बैल अनेक बैल, किंवा किती बैल, किंवा कागद, तू किती कागद आणलेस, आपण असं नाही म्हणत की तू किती कागदे आणली, बरोबर. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला जाणार की कागद या शब्दाचं अनेक वचन काय, आणि पहिलाच पर्याय दिसणार कागदे, दुसरा दिसणार कागदी, है ना, तिसरा असणार कागद आणि चौथा काहीतरी एक असणार. मग तुम्ही कागदी किंवा कागदे असं काहीतरी करून येणार. त्यापेक्षा हा जर आधीच आपण अभ्यास करून गेलो की हे एक्सेप्शन आहे तर ते ऑन the point आपल्या लक्षामध्ये येतं.
आता पुढे कागदचं काय होतं रे? कागद. रुमाल, एक रुमाल अनेक रुमाल. भाषा सुद्धा काय होतं रे? एक भाषा अनेक भाषा. तुला किती भाषा बोलता येतात, बरोबर? म्हणजेच काय रे, हा जो इकडचा कॉलम आहे याच्यामध्ये फारसा बदल होत नाही. आता हे एवढे शब्द आहेत का? तर नाही, भरपूर शब्द आहेत की ज्यांच्यामध्ये वचन विचारानुसार बदल होत नाही. ते प्रश्न आपण शॉर्ट्सच्या माध्यमातून आता पाहणारच आहोत. या युट्यूब चॅनलवरती जे जो शॉर्ट्स नावाचं सेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रोल केलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यावरचे बरेचसे प्रश्न मी त्याच्यामध्ये आता टाकणार आहे. आता पुढे, आता हे काय रे? सासू. आता एक सासू अनेक काय होतं रे? अनेक सासवा, म्हणजे थोडासा बदल झाला, याला व प्रत्यय लागलाय, बरोबर? जसं की पिसू, पिसूचं पण काय होतं रे? पिसवा होतं, बरोबर? जाऊचं काय होतं रे? एक जाऊ अनेक जावा. आणि जळूचं पण काय होतं? जळवा. हम्म, त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो, जो बदल होतो तो लक्षात ठेवायचा, याला वा प्रत्यय लागतो. आता मी कशाचंच उत्तर इथे लिहित नाहीये, त्याचं कारण असं की हे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला पॉज करायची स्क्रीनवर आणि प्रत्येक ह्याचं देवचं काय होतं, सासूचं काय अनेक वचन होतं ते तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचंय. म्हणजे हे लेक्चर झाल्यानंतर एक पाच मिनिटानंतर पण परत या गोष्टी आपल्या लक्षात राहतात का ते आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे. आता खेडे मी इथे यासाठी लिहिलंय की ह्याच्यामध्ये बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन होतं. आता आपल्याला माहिती आहे की खेडे हे एकच असतं, तिथे एक खेडे गाव होतं किंवा एक खेडे आहे, माझं गाव हे एक खेडे आहे असं आपण म्हणतो. मात्र जेव्हा ऑप्शन मध्ये खेडे दिसतं ना त्याला अनेक वचन समजतात बरेच जण. तर खेडेचं अनेक वचन काय होतं रे? खेडी, बरोबर? एक खेडे अनेक खेडी, लक्षात ठेवा आणि कमेंट पण करायची तुम्हाला हे लेक्चर झाल्याच्या नंतर. मग एक खेडे अनेक खेडी, लक्षात ठेवा. खेडीने खूप जणांचे मार्क्स घालवलेले आहेत. आता दुसरा एक शब्द असाच कन्फ्युजन करणारा तो म्हणजे भाकरी. नॉर्मली आपण बोलताना आपल्या घरामध्ये कसं बोलतो रे, मला एक भाकर दे असं बोलतो ना, एक भाकर दे. ऍक्च्युली तो आपण अपभ्रंश केलाय भाकरी या शब्दाचा. आणि मग अनेक काय, मी चार भाकरी केल्या असं बोलतो ना, की एक भाकर दे आणि आज मी चार भाकरी केल्या. मग जेच आपण भाकरी हा शब्द बोलताना अनेक वचनी वापरतो, मात्र तो शब्द तसा नाही. भाकरी हा एक वचनी शब्द आहे, एक भाकरी आणि अनेक भाकऱ्या असतात, भाकऱ्या. हम्म, आता बोलताना जरी आपण वापरत नसलो तरी लक्षात ठेवा.